अगं बाय, एवढा ऐकतेस तू सुनेचं वरवर माया आणि उपाशीनीच गो बाया.
अरे किती दिवस बन हम्म.
तर ती जी लेडी ऑफिसर आहे ना, C I S F C I S F हा नाव आला म्हणून मला ह्या गोष्टीसाठी बोलावं लागतं, कारण सी I S F मध्ये मी पण.
हम्म.
मग चल आता, चल हे प्रतिभा.
अरे ए ए थांब थांब, मला नाश्ता कर.
हा नको नको, राहू दे, थांब.
अरे नाश्ता कर बस.
अरे आई, ते आता नको बा, म्हातारपणामध्ये. अरे घे ना लेकी.
अ, अरे लेका काय करतो
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो या नाश्ता करायला. तर मित्रांनो आजचा विषय असा आहे की मी असं म्हणजे न्यूज बघत होतो तेव्हा जे Kangnaranaut जे आहे ॲक्टर, तिच्या कानाखाली मारलेली आहे आणि सी I S एफची लेडी काय आलं?
संजोग? अरे माझी दाढ लय दुखते, आपण डॉक्टरकडे जाऊया ना.
मग चल आता, चल हे प्रतिभा.
अरे ए ए थांब थांब, मला नाश्ता कर.
हा नको नको, राहू दे, थांब.
अरे नाश्ता कर बस.
अरे आई, साडे दहा वाजले, ऊन बघ किती आहे. तुला अगोदर नको, थांब, नंतर घेऊन जा तुम्ही नाश्ता.
नको नको.
तर मित्रांनो कधीपासून दाढ दुखते तुझी?
अरे दोन दिवस झाले.
मग तू आता सांगते मला, तेव्हाच सांगायचं, तेव्हाच तेव्हा लगेच सांगायचं, नाही तर मग जास्त ते दाढ दुखते ना, ते माझं मला माहिती आहे कसं होतं ते. माझ्या पण दाढी दुखलेल्या माहिती आहे ना.
अरे पण नाश्ता करून चल.
चल पटकन तुला घेऊन जातो, म्हणजे माझं काम झालं समज. चल पटापट. मित्रांनो मी Kangnaranaut विषय बोलणार होतो, पण आता सध्या आई मध्येच आली आणि दाढ दुखते बोलते. चावी कुठे ग? पहिलं मी आईला घेऊन जातो Dentist कडे, कारण की आईची दाढ दुखते आणि लास्ट टाइम बच्चाला इथे लागलं होतं ना, त्या डॉक्टरकडेच घेऊन जातो. मला लगेच क्लिक झालं. चल हे मोबाईल दे प्रतिभा, मोबाईल दे. तुमचा भाऊ वेदांतला घेऊन गेला होता बच्चाला, प्रतिभा आणि मी.
थांब थांब. ए प्रतिभा, काय हे बघ माझी थैली आणि चष्मा दे जरा लवकर.
तर मित्रांनो तुमचा भाऊ वेदांतला शाळेत घेऊन गेला होता. कालपासून वेदांतची स्कूल चालू झाली आणि प्रतिभा आणि मी घेऊन गेलो होतो. घरी आलो
चल बाबा.
तेवढ्यात प्रतिभाने नाश्ता दिला आणि आईचं चालू झालं. आई कधीपासून तुझी दाढ दुखते?
अरे दोन तीन दिवस झाले बाबा, काय करू, दोन दिवस झाले.
हा मग तू अगोदर सांगायचं ना.
हे बघ हे बघ मधमाशा येतात.
अरे बापरे. आता मित्रांनो बघा इथे ही मधमाशी दिसते तुम्हाला.
हा हे बघा,
हे बघा इथे ही आमच्या घरामध्ये पण येते, कारण की इथे ही जी चोवीस माळ्याची टावर आहे बघा ही. हे काढला आहे पोळा.
काढलं वाटतं.
हा काढला, ते पण तिथे होता ना पोळा.
हा भरपूर होता.
हे बघा इथे जो हा जो दिसतोय ना, तिथे मधमाशीचा पोळा होता एवढा मोठा, तो काढला वाटतं.
हा काढला तो काढला.
हा बरोबर काढला ना, म्हणून ते मधमाशी असे फिरतायत वाटतं इथे, है ना.
हा फिरतात. हा मग
तर मित्रांनो मी आईला चाललो घेऊन पहिला Dentist कडे, त्याच्यानंतर आपण बोलू सविस्तर. मित्रांनो फायनल आम्ही Dentist कडे पोहोचलेलो आहे. त्यानंतर तिकडे माहिती भरून ठेवलेली आहे आणि इथे जेव्हा बसलो तेव्हा एवढं गरम होत होतं बाहेर मित्रांनो, का तुम्हाला सांगतो, कारण की बाजूलाच आउटडोर होता कडकमध्ये एकदम. आणि त्या मॅडम आल्या आणि बोलले आई तुम्ही याच्यावर सिग्नेचर करा. आता आई सिग्नेचर करते का निबंध लिहिते मला माहीत नाही आहे. आईला मी बोललो आई सिग्नेचरच करायचे, तर आई काय बोलते बघा.
सिग्नेचरच केली.
मित्रांनो, डॉक्टरकडे चेकअप केल्याच्या नंतर डॉक्टरांनी थोडीशी एक क्रीम लिहून दिली. ते बोलले की मेडिकलमध्ये घेऊन या. आणि तिथूनच आम्ही मेडिकलमध्ये जेव्हा गेलो मेडिकलमध्ये तर मेडिकलवाल्याला आई विचारते की किती पैसे होतील ह्याचे. मेडिकलवाला बोलला तुम्ही टेन्शन नका घेऊ, कमीच पैशाची क्रीम आहे, टेन्शन नका घेऊ. तेव्हा आईच्या जीवात जीवाला आईने पाणी वगैरे पियाली मस्तपैकी आणि क्रीम घेऊन आलो घरी. तर मित्रांनो, फायनली आम्ही आलेलो आहे आईला घेऊन जाऊ. आई काय झालंय?
बरं झालं बाबा लवकर नेलंस मला.
हा मग तुला बोललो ही नाही, तू बोलते ना आरामात चल.
ऊन किती पडलंय.
हा
अरे आरामात हातला काम तर झाला पाहिजे की नको.
मग काय काय झालं दाढीला, काय झालं तुझ्या?
डॉक्टरला असं तर काय झालं नाही, पण डॉक्टरनी मला जेल दिले लावायला. पण असं काय तुमचं असं सुजलं बिजलं असेल ना तर तुम्ही लवकरच माझ्याकडे या. तर ही जेल दिले मला लावायला.
डॉक्टर बोलले तिला ते कॅप वगैरे बसून घे, तर ही बोलते आता नको बा म्हातारपणामध्ये. अरे घे ना लेकी, काय बोल.
अ, अरे लेका काय करतोस बोला, कॅब घ्या चांगले म्हणून सगळ्या दाढी बिडी तुमचा पडलं, तुम्ही खाता कसे? मी काय करणार, चुरून मुरून खाते बाबा. आता कुठं दात बीत बसून घ्यायचं, इथं डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, परत ते काय झालं तर आणि डोक्याला ताप.
हा ते पण आहे.
मग
नाही पण कॅप बसून घे ना, त्याच्यात काय एवढं तुला.
अरे जाऊ दे बरोबर, ते कुठं आता कॅब बीब बसवत बसू.
लास्ट टाइम कॅप बसून घेतलेली आहे, कॅप आहे आईकडे.
हा
तर लास्ट टाइम असा सीन झाला होता. लास्ट टाइम सीन काय आलेला दाताचा तुझ्या?
अरे दात तो लावला होता मी, तर मैत्रिणीच्या बड्डेला गेली होती, तर तिथं ते जरा लॉलीपॉप खाता खाता दातच माझ्या हातात आला. काय सांगू तुम्हाला, तिथं मी लावतच नाही.
तर सगळे सगळे हसायला लागले जा.
अरे बापरे बापरे, हसून हसून माझ्या
चला <laughs> चालू होईल इथे.
माझ्या मैत्रिणी किती हसत होत्या.
प्रतिभा, अरे बापरे, बटन चालूच राहिला, बंद करतो.
प्रतिभाने काय केलं, प्रतिभाने बिर्याणी केली वाटतं, वास आला.
बिर्याणी बनवली आई, बिर्याणी बनवली प्रतिभा.
हा बिर्याणी बनवते प्रतिभा आता.
अरे बापरे, काय विशेष बिर्याणीच आहे?
प्रतिभा म्हणजे आई चला आज बिर्याणी बनवूया, खाऊशी वाटतंय.
अगं भय, एवढा ऐकतेस तू सुनेचं, वरवर माया आणि उपाशी नीच गो बाया.
हो अरे किती दिवस बनवली नव्हती, तर मी चल मी आता बनवते.
अच्छा असं बोल ना मग, मला वाटलं प्रतिभा बोलली तिचं ऐकलंस तू, तेच बोललो असं कसं झालं.
प्रतिभा चिकन कशी साफ करते दाखव जरा, लाईट लावते.
हो चिकन बिकन धुते येतं काय काय प्रतिभाला? तुला काय वाटतं आई?
धुते बाबा.
कसं काढायचं बाई?
अगं तुझे ती कांदा जरी हे करून घ्यायचं ते कुठं करत.
भांडी घासली मी, भांडी घासली, ते पसारा होता ना.
झालं तुमच्या हुज्जत चालू झाले आता इथे. हा
हा मग
जाऊ दे तिला, जाऊ दे जाऊ दे,
भडकले भडकले आहे.
भांडी तशीच ठेवू काय?
चल आई चल, मी मुद्द्यावर येतोय. तुमचं इथे भाषण चालूच राहील तोपर्यंत मुद्द्यावर येतो मी. काय बोलते, नाश्ता देते का नाही लेकी?
बसून दे बाबा, पंखा चालू करून दे. हा चल चल काय हे प्रतिभा ते हात धुते राहून दे. चिकन बिकन चल त्याला पहिला नाश्ता दे.
आता परत एक वाजता बच्च्याला घेऊन जायचंय. वाजलेत बघ किती, साडे अकरा वाजले.
चल चल ते जरा नाश्ता.
हां, तर आई मी कुठे होतो? तर सीन असा झाला होता की जी Kangnaranaut ॲक्टर आहे, पण ती आता खासदार झाली आहे, ठीक आहे, बी जे पीमधून.
हम्म, हम्म. हां
ती Airport ला गेली होती.
हां
सी I S एफची लेडी आहे ना, तिने तिच्या कानाखाली मारली त्या खासदारच्या.
हां.
तुला काय वाटतं, म्हणजे कानाखाली मारली तर
अच्छा. पण त्या पण काहीतरी त्यांना बोलले असते ना त्या मॅडमला, पोलीस मॅडमने, ते कोण खासदार आहेत त्या.
कोण नाही, म्हणजे कसं झालं माहिती आहे, आता मागे Kissan मोर्चा आंदोलन चालू होतं या सगळ्या गोष्टी, बरोबर ना?
हां हां हां
तर ती जी खासदार आहे ना, ती मागे बोलली होती वाटतं की तुम्ही हे जे मोर्चा वगैरे Kissan लोक येत आहेत रोडवरती, तर त्यांना पाचशे पाचशे रुपये देऊन बसवता तुम्ही, असं म्हणजे असं काहीतरी त्यांनी स्टेटमेंट केलं होतं, समजलं?
हां. अच्छा हां. अच्छा अच्छा.
तर ती जी लेडी ऑफिसर आहे ना, C I S F C I S F हा नाव आला म्हणून मला ह्या गोष्टीसाठी बोलावं लागतं, कारण सी I S एफमध्ये मी पण भरतीला गेलो होतो.
हम्म, हम्म. अच्छा हां.
सेंट्रल इंडस्ट्रीयल सेक्युरिटी फोर्स असं त्याचा हे आहे, म्हणजे पोलीसचाच एक हे आहे, पण वेगळी फोर्स आहे ते.
अच्छा हां.
तर म्हणजे कधी असं कुठे जास्त Emergency झालं तर ते लोक येतात.
अच्छा हां.
तर तिने त्या लेडी ऑफिसरने कानाखाली का मारली तिच्या माहिती आहे?
हम्म.
कारण की ती काय बोलते, ज्या जो मोर्चा होता ना त्याच्यामध्ये माझी आई पण होती एक Kissan म्हणून बसलेली, मग तू अशी कशी बोलली की पाचशे पाचशे रुपये देऊन तुम्ही मोर्चाला बाहेरून मा माणसं आणून बसवता, म्हणून तिने तिच्या कानाखाली मारली.
अच्छा अच्छा हां हां. बरोबर आहे.
तर योग्य आहे का ते?
नाही योग्य ना ते, असं नाही बोललं पाहिजे ना.
नाही, कानाखाली मारली ती योग्य आहे का?
पण नाही मारली पाहिजे होती ना कानाखाली.
आणि बोलली ते पण,
ते पण नाही बोललं पाहिजे ना असं.
अरे बापरे. तर मित्रांनो, ती जी लेडी ऑफिसर आहे ती ड्युटीवर होती आणि तिचा काय पर्सनल म्हणजे ते वेगळा हिसाब आहे, तर त्याच्यावर नाही केलं पाहिजे.
अच्छा. हां.
बापरे, ये आली, ये बेटा ये.
हे घे.
Thank you पाणी आणल्याबद्दल.
Thank you thank you. हुशार आहे अशी प्रतिभा. तू काय बोलते मग, तू काय बोलते?
पाणी तर पिऊ द्या. तू काय बोलते, तू काय बोलते?
आम्ही पाटली घेतली दहा रुपयाची तिथं बाबा. एवढा शोक लागतो, एवढा शोक लागतो.
हे घ्या.
गरम केलं? अरे गरम आहे रे, गरम आणलं रे. मला वाटलं की हाय तसंच दिलं का काय प्रतिभाने.
बरं खा खा, तुझे पण लय
हो, गरम करून दिलंय.
नाही, मला वाटलं तिने जसं सोडून गेलं तसंच दिलं, पण गरम करून दिलं बघ ना.
चोचले खा. मग खा खा, तुझे पण लय चोचले.
मित्रांनो, मला कमेंट मध्ये नक्की सांगा,
काय ग प्रतिभा?
गरम करून दिले बघ ना, बघ ना किती गरम आहे बघ.
राहू दे, तेवढंच खा, गरम आहे.
वा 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 वा. तर मित्रांनो, तुम्हीच सांगा की आई आणि मी का हसलो हे बघून <laughs> मला कमेंटमध्ये नक्की सांगा, खूप मज्जा येणार आहे.
नक्की सांगा.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार की मी हे का हसत होतो. तोपर्यंत हा ब्लॉग जो आहे तुम्ही व्यवस्थित आठवणीत ठेवा. तर मित्रांनो, बोलायचं तात्पर्य म्हणजे <clears throat> आता विषयाकडे येतो की त्यांनी जे तिच्या कानाखाली मारली ते चुकीचं आहे, आणि त्यांनी जे व्यक्त वक्तव्य केलं होतं किसानांना पाचशे पाचशे रुपये देऊन तिथे बसून मोर्चा काढला, ते पण चुकीचं आहे.
हा. बरोबर आहे, चुकीचं आहे.
पण चुकीच्या वेळी चुकीची कानाखाली मारली, बरोबर ना?
बरोबर आहे.
तर असं पण नाही बोलायला पाहिजे आणि असं करायला पण नाही पाहिजे.
हम्म. नाही पाहिजे हो.
आणि ते ड्युटीवर होते, ड्युटीवर असताना असं केलं नाही पाहिजे, असं ऐकलं म्हणजे असं बोलतायत तर ठीक आहे.
बरोबर आहे.
मी जरा नाश्ता करून घेतोय, तुमचा भाव कायदेशीर एकदम. आणि दाताचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तुझा?
सॉल्व झाला.
आता परत काय झालं तर लगेच सांगत जा, नाही तर सांगशील दोन चार दिवसांनी जास्त झाल्यावर.
हा.
तसं करू नको लेकी.
नाही नाही.
हा.
हा, नाही बाबा, मी तर लगेच सांगणार तुम्हाला, तर लय भीती वाटते.
तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.